ॲक्च्युली ह्या वेळेस आम्ही का लवकर निघालो त्याचं रिझन हे सांगतील, सांगा हो.
कारण दोन टाइम असा झालेला ना, आमची ट्रेन मिस होता होता वाचली. देवाची कृपा, 5 मिनिटं लेट झालं आणि ट्रेनच एक तास लेट झाली.
आणि <laughs> नेहमीप्रमाणे
11 वाजून 45 मिनिटांनी सुटणारी ही गाडी ठाणे स्टेशनपर्यंत चालवण्यात येत आहे.
ओ ओ एकटे नाही आले तुम्ही, एकटे नाही आले.
बदलापूर 61.
फायनली
बाई, तू खातेस ना?
ट्रेन निघाली, जेवलो आणि जेवल्यानंतर आम्ही खातो तो केक.
ताई घ्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला तर आता आम्ही उद्यापासून चाललो 10 दिवस फिरायला, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र असणार आहोत, इंडिया नाही.
फिरायला.
कधी वेळ येते काय माहिती आउट ऑफ इंडिया जायची.
<laughs>
येते योगायोग येते पण ताळमेळ जुलत नाही, त्याच्यामुळं ते प्लॅन होत नाही.
हो,
होईल लवकरच. सो चला,
हा पण म्हणजे खूप आधीपासून आमचं ठरलेलं होतं का.
हा 6 महिने आधीच बुकिंग होती,
हा, पण आयत्या याच्यावर आपलं शॉपचं पण चालू आहे, तरी पण थोडंसं ऍडजस्टमेंट करून आम्ही चाललो.
शॉपचा चालू आहे करून, म्हणजे ते प्रॉपर आता 10 दिवस शॉपचं काम इकडे चालू राहणारच आहे. तसं मी अरेंजमेंट करून चाललोय सर्व
हो, सगळं म्हणजे टोटल ज्याचं त्याला ज्याचं त्याला काम देऊन या या दिवसाला तर रेडी झालाच पाहिजे.
टोटल, म्हणजे काम रेडी झाला पाहिजे. आणि जसा मी इकडे येणार तसा पूर्ण त्याच्यामुळे थोडस जसा मी इकडे येणार तसं दुकान रेडी तुम्हाला दिसणार आहे पूर्ण अख्खा.
तशा गाड्या आल्या त्याच्यामुळे थोडासा. हा.
म्हणजे काम इकडं सगळ्यांना वाटून दिलाय. मी जाणार खाली व्हॉट्सअप कॉल किंवा तिकडं नेटवर्क असला तर कॉल. आणि आज चाललोय थोडीफार खरेदी, कारण 10 दिवस बोलल्यावर ऑलरेडी कपडे आहेत पण थोडेफार लागतातच.
ऑलरेडी आम्ही शॉपिंग केलेली होती, पण बॅग भरताना तुम्हाला माहिती आहे, बॅग भरताना ओ हे नाहीये किंवा हे येतील गुड्डू हे राहिला.
हा ते नाही, छोट्या मोठ्या वस्तू. सो त्याच्यासाठी आता चाललं.
हा, आणि खड्ड्या खुड्ड्यांच्या रस्त्यांशी चाललो ना आम्ही.
हे सोनीच्या गावातून चाललोय आता, कारण आपल्या सीएनजी गाडी आहे ना, सीएनजी गावात बंद होती म्हणून या रोडला टाकली.
हा, सो चलो थोडीशी शॉपिंग करू घरी.
चला, आणि सर्वांना बहुतेकांना 6 महिने आधीच आम्ही सांगितलेला कुठं चाललेलो आहोत. जो काय
तेच मी विचार करते कसं, म्हणजे काही जणांनी एकदम हा कसं गेस केलं म्हणून चालाक.
परफेक्ट गेस ना, आपण 6 महिने आधीच सांगितलेलं ना की आम्ही चाललो आहोत आता मनालीला.
हो.
आणि एवढा क्लायमेट थंड आहे, रोज बघतो आम्ही -4 -5, म्हणजे कुडकुडीच होणार आहे आमची.
कुडकुडी.
त्याच्यामुळे जरा स्वेटशर्ट वगैरे हेवीचे घेऊ एक दोन.
आणि आणि नाही पिला आता थम्सअप कुठे गेला थम्सअप?
आणि आणि पिलाय आता मी पाणी, मग सो
बॅग भरताना म्हणजे थोडेसे कपडे काढले. गुड्डू शॉर्ट कपडे घेऊ नको,
हा अरे -5 मध्ये बोलल्यावर बेकार झालेलं आहे.
कारण काश्मीरला माझी हालत बेकार झालेली. काश्मीरच्या इथे मी शॉर्ट कपडे घेतलेले आणि ते घातले नाही, तिथे एवढी थंडी होती तर मला अजून चिडवतात सगळी जण दादा सांग.
आणि आता चालत कुल्लू मनाली शिमला आणि अमृतसर वाघा बॉर्डर वगैरे.
अमृतसर हो
सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत. ही माझी जीन्स आहे ना?
येस <laughs> आलो आम्ही खरेदी करून. आणि आजकाल माहिती आहे काय सीन झालंय, कुठे पण शॉपिंगला गेलेत ना तर आपल्याला व्हिडिओ काढून देत नाही, कारण त्यांना रिस्की असतात, त्यांची नोकरी वगैरे जाते. कारण कसं असतात काही इन्फ्लुएन्सर व्हिडिओ काढतात आणि बोलतात की ही मला एवढ्याला पडली तेवढ्याला पडली, माझ्या मित्रांनी मला फुकट दिली असं तसं. मला जो आहे ना काउंटरवर तो सांगत होता स्टोऱ्या, त्यांनी ओळख दिली आम्हाला.
अच्छा,
हा ओळख दिली, तू काउंटरवर नव्हतीस.
मी नव्हती, मी अजून फिरत होती.
हां त्यांनी मला ओळख दिली आणि सांगितलं की दादा ब्लॉग वगैरे नाही ना घेतला. मी बोललो नाही, मोस्ट ऑफ आम्ही शॉपिंग वगैरेला गेल्यावर जास्त करून घेत नाही, आणि डीमार्टला पण गेल्यावर बघा थोडाफारच असतं.
हा थोडंसंच असतं.
हां, कारण कसं आहे त्यांना ते त्यांच्या नोकरीवर येतं ना, त्याच्यामुळं आम्ही जास्त तिकडं घेत नाही. सो आज आम्ही ऑलरेडी घेतलाच नव्हता आणि दादांनी ती स्टोरी सांगितली.
हा
सो चला खरेदी झाली. इकडे बॅगा, ॲक्च्युली ही माझी पाहिजे होती हाईटप्रमाणे,
कशाला तुमची का पाहिजे होती? एवढी पण हाईट नाहीये तुमची, तुम्हाला ती.
हाईटप्रमाणे ही मला दिली एवढूशी. हा आणि हिची तरी पण कमी पडते.
मी तरी पण तुमच्या ह्याच्यात कोपसायला येईन कपडे.
हा आणि हा बघा सगळ्यात बेस्ट कवर ऑनलाईन मागवल्यात. का सांगू, का सांगू, ट्रेनमध्ये हालत बेकार होते बॅगेची,
बाबा ट्रेन मध्ये किंवा आपण जेव्हा ट्रेन मधून उतरून ना उतरल्यावर पण टेम्पो ट्रॅव्हल मध्ये ट्रॅव्हल करतो ना, तेव्हा बॅगा अशा टाकतात ना तर जीवाला अशी आग लागते.
खेचतो तेव्हा. हा
स्क्रॅच वगैरे येतात, बॅगा खराब होतात.
मस्त, हो चांगले असतात.
आपल्या बॅगा कशा चांगल्या असतात.
फ्लिपकार्टवरनं मागवलेत आम्ही. जर हवे असतील तर मी लिंक देतो याची, लिंकवर क्लिक करा आणि मागवा.
हो
आणि प्रॉपर दाखवू आम्ही म्हणजे कसं आहे ते, भारी आहे.
हो, लावून आणि कवर एकदम मजबूत आहेत, भारी आहेत.
हां लिंक देतो, कारण जे लोक ट्रॅव्हल करतात ना त्यांनाच माहिती आहे बॅगेची काय अवस्था होते.
हो हो
सर्वच जण करतात, भले आपले गाडीच्या याच्यावर ठेवायचं झालं नाही तरी फुल सेफ्टी आहे, फुल आणि मजबूत आहे.
हो.
याचा एक कपडा आहे ना, हे प्लास्टिक जाड आहे, तुम्ही बिंदास घेऊ शकता तुम्ही जर ट्रॅव्हल तुम्ही भरपूर करत असाल तर.
हा जाड प्लॅस्टिक आहे तो. हा आणि जेव्हा दोन वेळा आम्ही गेलो होतो तेव्हा नाही घेतली नव्हती ना, नंतर ती पिशवी लावली तेव्हा इकडे बघा कसे स्क्रॅच आले.
तेव्हा प्लास्टिकची पिशवी, हा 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 स्क्रॅचेस गेलेत. हा त्याच्यामुळं ते आम्ही मागवली, सगळी खराब झाली.
हे बघा अजून हे बघ सगळी खराब झाली बॅग.
सो चलो आता करायचं का सुरुवात, करायची का सुरुवात, घ्या मग.
हा मग शुभ मला वन पीस नाही घेऊन, मला वन पीस नाही घेऊन दे.
इकडं
<laughs> हे काय होतं?
<laughs> चल बरोबर पटापट.
कुठे जायचं बोलला तर नेहमीप्रमाणे ह्यांचा उशीर.
माझा काय
असं काय नाही. ॲक्च्युली आमची 11 वाजताची ट्रेन आहे आणि वाजलेत 7 आणि आता आम्ही निघतोय. 2 दिवसापासून आम्ही बॅगा भरतोय.
2 दिवसापासून बॅगाच भरतो.
आज तर अख्खा दिवस हॉलमध्ये असा पसारा होता बॅगांचा. काय हो, एक त्यांची बॅग ओपन, एक माझी बॅग ओपन आणि ह्या सगळा सामान.
ओपन. चलो हे बघा कपडे घालते, कपडे घालते बॅगाला.
काय नाही, ते कवर मला जाम आवडले. तर कोणाला हवे असतील तर लिंक दिलेली आहे, नक्की ऑर्डर करा.
भारी आहे, खरंच भारी आहे, भारी आहे.
बॅगा एकदम सेफ राहतात त्याच्यात.
झाली काय? अरे यार उलटी टाकली काय? हो
उलटी आहे.
येस, उलटी म्हणजे अशी.
अच्छा
एक नंबर आहे. बाकी एक काम कपडे परिधान केले.
नाही हो, कवर <laughs> सेफ राहतात एकदम बॅगा. बॅगाला स्क्रॅच नाही येत, काय नाही काय नाही.
चला बाबा आज लवकर निघलोय, बघूया लवकर पोहोचतो का नाही पोहोचतो.
हा,
कारण 2 वेळा ट्रिपला असं झालं ना एकदा तर.
आणि कोणासोबत चाललोय तुम्हाला माहितीच असेल, Harish tours and travels.
Yes, tours and travels.
Actually ह्या वेळेस आम्ही का लवकर निघालो त्याचं रिझन हे सांगतील, सांगा हो.
कारण 2 टाइम असा झालेला ना, आमची ट्रेन मिस होता होता वाचली. देवाच्या कृपेने 5 मिनिटं लेट झालं आणि ट्रेनच 1 तास लेट झाली. बेकार अवस्था झाली, बेकार.
ताईचे नुसते फोनवर फोन, अरे कुठे आहेत भक्ती, कुठे पंकज कुठे ना. आम्ही बाबा बाबा ना, नशीब आमचे एवढे नशीब चांगले होते.
आणि पहिले पहिले काश्मीरला जाताना टायरच फुटलेला रस्त्यात,
हो, गाडीचा टायर फुटला होता,
पण तेव्हा लवकरच पोहोचलो ना, तेव्हा काय ना समजा.
पण गाडीचा थोडासा हे झालता ना सीन.
हे बघ तुझे मोठे आला भारी आहेत.
तुम्हाला पण आहे ते काय, मग काय ते काय.
अच्छा आहेत वाटतं. चलो पटापट हे कर
आणि सगळा सामान एक तिथं पिशवी, एक इथं पिशवी. ही माझी बॅग घ्यायची. हे फ्रूट्स, हे फ्रूट्स नाही नाही, हे फ्रूट्स भाऊ, सुरेश भाऊ तुमच्यासाठी <laughs> नेहमीप्रमाणे.
गाडीत खायला तुमच्यासाठी. हो
आणि आईला पोल्या चालवल्यात. सो चलो पटापट कपडे घाला बॅगेच्या आणि निघूयात ना.
येस,
पहिला आम्ही गावात जाणार आहोत.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला लागू.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, आईबाबांचं दर्शन घेऊ आणि मग निघू.
प्रवासाला
इकडे बघा, इकडे बघा ना, जसं की फ्लाईटनेच चाललंय.
मजा आहे रे तुझी. मग जावा जावा. हा गेलो समजा आपण, पण वेगवेगळे गेलो, एकत्र नाही गेलो फ्लाईटने.
काय? हां हां, ते लग्नाच्या आधी तुम्ही इकडनं मी तिकडनं, तेव्हा ओळख पण नव्हती.
हा तिकडनं. येस.
सो चलो निघलो.
गणपती बाप्पा मोरया. चला मस्त गणपती बाप्पाचं दर्शन करू आणि मग प्रवासाला निघूया.
हा,
<laughs>
हे तुम्हीच करू शकता.
मी बघते माझ्या तुझी. बरं, काय चाललंय?
चलो, बाय बाय.
Okay.
Bye.
Okay बाबा, याच्या होईल. Lalu Prasad Yadav.
Happy journey. हो, thank you. Next time तुम्ही पण, नेक्स्ट टाइम तुम्ही पण.
Enjoy your happy journey.
चला, बाय.
ओके, जा व्यवस्थित.
हा.
तर काही हाले डुले हाले डुले पनवेल स्टेशनला बसलोय आणि आता वाजले जवळजवळ 9 आणि ट्रेन बघा पूर्ण खाली, पूर्ण खाली ट्रेन आहे.
कारण ती एक सीएसटी लागली ना.
हा, ती पण लागलेली आहे, ती भरलेली आहे. ही फक्त 5 मिनिटं लेट हो तिच्यापेक्षा.
अच्छा, ती गेली, ती सुटली.
तरी हा, तरी किती घाई असते ना लोकांना.
हो ना.
ती भरलेली आणि पूर्ण खाली. सो चला आता पटापट मुंबई स्टेशनला पोहोचूया आणि कोण कोण सोबत आहे ते तिथे गेल्यावरच समजेल.
हो, कारण इथून तर आम्ही दोघेच आहोत सध्या.
येस,
आता यायला लागेल. सो चलो, भेटूया डायरेक्ट त्या स्टेशनला.
त्या स्टेशनला.
सो आम्ही आता पोहोचलो. हो, स्पीकर आहेत. आम्ही आता पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनवर आणि <laughs> नेहमीप्रमाणे.
11 वाजून 42 मिनिटांनी सुटणारी ही गाडी ठाणे स्टेशनपर्यंत चालवण्यात येत आहे.
ओ ओ, एकटे नाही आले तुम्ही, एकटे नाही आले.
बदलापूर 61 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
हळू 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 हळू.
रात्री 11 वाजून
काही माझ्या हातात पण यांनी खूप काय काय दिलेलं आहे. ही बघा, त्यांची बॅग पण माझ्या गळ्यात लोंबवत आहे.
काही लग्न केल्यावर अशा अवस्था असते,
12 वाजून 2 मिनिटांनी सुटणारी
काय?
लग्न केल्यावर अशा अवस्था असते.
अंबरनाथ 1, 12 वाजून 2 मिनिटांनी सुटणारी अंबरनाथ 1.
<laughs> चलो,
चला आपण एक तास लवकर पोहोचलो.
एक तास लवकर आलोत आम्ही स्टेशनला, कारण दोन वेळा आमच्या सोबत झालेला आहे प्रकार.
आता त्या साईडला जायचं,
<laughs>
आता आपल्याला त्या साईडला जायचं, त्या बाजूला जायचं आहे 15ला प्लॅटफॉर्म.
हा हो, 15 प्लॅटफॉर्म नंबर 15 वर आम्हाला जायचे. यार, हात बीत दुखतात. हो, अंगापेक्षा भोंगा.
फायनली
बाई, तू खातेस ना?
ट्रेन निघाली, जेवलो आणि जेवल्यानंतर आम्ही खातो तो केक.
ताई घ्या.
तुझा बर्थडे आहे ना बाई?
माझा नव्हता.
मग कोणाचा बर्थडे होता?
त्या पिशवीत आहे खालच्या.
मला झोप आता.
अरे झोप यायला लागली तुला आता. 2 दिवस, 2 दिवस झोपायचंच आहे काय गुड्डू?
नौटंकी. हो ना. घे ताई, घे.
अरे ते बॅगेत आहे वाटतं.
ताई घे.
ते खालच्या बॅगेत आहे.
तुम्ही खाताय ना?
दिलास तर खाईन.
देते कधीपासून, पहिलं तुम्हालाच भरवलेला.
लोका झोपली.
लोक जेवून आले ना आधीच.
त्याच्या आतमध्ये.
काय बोलताय? लोका जेवून आले आधीच काय? खाना खाया हमने, अभी केक खाते हैं.
मगाशी जेवते तरी पण तो विचारतो खाना.
और कल सुबह ब्लॉग को चालू करते हैं. सो चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
आता 4-5 दिवस आमच्यासोबत मनाली एन्जॉय करा तुम्ही.
कारण हा, आणि
कुल्लू, मनाली, शिमला, अमृतसर सगळा.
वाजलेत किती?
वाजले 12:30.
12:30.
आता झोपू आणि मग मॉर्निंगला ब्लॉग चालू.
हम्म.
Bye bye.